आंबेगाव तालुक्यातील जवळे या गावात बैलपोळा सण उत्साहात साजरा. बैलांना सजवले जाते, त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य दिला जातो आणि वेगवेगळी आभूषणे घालून बैलांची सजावट केली जाते आणि नंतर मात्र ढोल ताशा पारंपरिक वाद्य वाजवून बैलांची मिरवणूक गावामधून काढली जाते. असाच प्रकार बैलपोळा सणानिमित्ताने आंबेगाव तालुक्यातील प्रसिद्ध बैलगाडा मालक प्रगतशील शेतकरी सुभाषराव यशवंत वाळूज यांच्या बैलाची मिरवणूक जवळे गावामध्ये धूमधडाक्यात पारंपरिक वाद्य वाजवून करण्यात आलेली दिसून येत होती. धन्यवाद.
बारीचे मालक सुभाष यशवंत वाळूज, मामाची जुगलबंदी, पिंपरखेड आणि जवळे.
हा. हा, आपल्या बैलगाड्याने आतापर्यंत कुठं कुठं बारी पहिला क्रमांक, दुसरा क्रमांक बसवलेला आहे?
दुसरा क्रमांक अजून आलाच नाही. आतापर्यंत सगळ्या बारी पहिल्या झाल्या.
हा.
टाकळे असन, पिंपरखेड असन, जांबूत असन, वडगाव काशिंबा असन, वडगाव कांदळे असन, टाकळे ढोकेश्वर असेल.
हा. किती सेकंदात बाहेर आल्यात आपल्या?
काटा 12 असन, 12च्या आतच, 3 पॉईंट 4 पॉईंट आतमध्ये काय.
हे साजर करताय तुम्ही हा बैलपोळा आजला, काय वाटतं या बैलपोळ्याबद्दल तुम्हाला?
बैलपोळा सांगण्याविषयी बैलपोळा हा नावच असं आहे की बैलपोळा हा वर्षात येत असं आलेला असतो बैलपोळा. म्हणून बैलाची पूजा वगैरे सगळ्या काही गोष्टी, सर्व महिला असतील, पुरुष असतील, सगळी संघटना असेल.
हा.
हे फक्त बैलगाडा आज बैलांचा आज पोळा म्हणून हा सण साजरा केला म्हणून बैलपोळा हा दिलाय आणि आज आज मिरवणूक आहे गावामध्ये.
आपला बैलगाडा जो आहे हा किती वर्षापासून आहे?
बैलगाडा हा आम्हाला आठवत नाही, पण पारंपरिक आमच्या आजोबा पंजोबापासून.
बैलगाडा प्रेमींना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
काय संदेश आहे ते आपला छंद जोपासून आपले बाकीचं सुद्धा सगळं व्यवसाय करणं, शेती वगैरे करणं, शिक्षण करणं, बाकी काय नाही.
तरुणांनी बैलगाडाकडे वळावं का नाही?
नाही, वळले पाहिजे.
हा हा.
तरुणांनी बैलगाडा बैल नाही वळ, बाकी कुठं वळायचं?